मराठा समाजासाठी काम करत होते आणि त्यातनं त्यांनी गावाच्या लोकांना, गावकरी लोकांना मारहाण करायला आडवे आले आणि त्यातनं त्यांची ती घाणेरडी हत्या आली. जे अतिरेकन करत नाहीत, आपण बघतो की इतके प्रकारचे खून मारामारी असतात.
आणि मग तुमची आता मागणी काय नेमकी?
आमची मागणी एवढी की ह्याच्यात जे जे दोषी असतील त्यांना कुणीही पाठीशी घालू नये.
कठोर शासन झालं पाहिजे,
आज पोलिसांच्या हातात आले, पोलिसांनी त्यांची भूमिका योग्यपणे निभावली तर आम्हाला आमच्या आत्म्याला शांती लाभलच, पण संतोष देशमुखांच्या आत्म्याला शांती लाभल की ज्यांनी ज्यांनी त्यांचा क्रूरपणे छळ केलाय त्यांना मी तर म्हणतो फास्ट ट्रॅकवर घेऊन फाशीच्या शिक्षेपर्यंत न्यावं.
पण शांत लावं फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
नाही नाही, आम्हाला एक सांगा, 2 दिवस अगोदरच पोलीस
आणि संबंधित आरोपीला
आम्हाला एक पोलिसांवर एवढा पुणे शहरातल्या पोलिसांवर 100% विश्वास आहे.
प्रशासनाला कळतंय.
फक्त पोलिसांकडे आमची मागणी आहे आज की त्यांनी या वाल्मिक कराडला कोणत्याही प्रकारची व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची नाही. जे सामान्य गुन्हेगाराला जी ट्रीटमेंट भेटती तीच ट्रीटमेंट त्यांनी द्यायला पाहिजे. मग त्याला कुठली खुर्ची नाही द्यायला पाहिजे. त्याला जर खाली सामान्य गुन्हेगाराला जर खाली बसवलं जातं तर त्यांनाही खालीच बसवलं पाहिजे. आणि याच्या पुढची चौकशी जी आहे, आता आम्हाला विश्वास आहे कारण ते पुण्यात हजर झालेत. पुणे पोलीस एवढे हुशार आणि एकदम चांगलं काम करतात, त्यामुळे नक्कीच आम्हाला माहिती आहे की पुणे पोलीस याचा चांगला तपास लावतील.
तुम्हाला असं का वाटतं तुम्हाला व्हीआयपी ट्रीटमेंट?
व्हीआयपी मध्ये आलेत ते.
पुण्यातले सीआयडी, आज आम्हाला सीआयडीचं काम माहिती आहे पुण्यातलं, त्यामुळे तेवढा विश्वास आम्ही ठेवू.
अहो सांगायचं म्हणजे व्हीआयपी ट्रीटमेंट दिली असं का वाटतं तुम्हाला? नाही नाही, त्यांच्या बरोबर 2 पोलीस अगोदर.
म्हणणं
व्हीआयपी ट्रीटमेंट सांगण्याचा उद्देश हाच असा की जे त्यांचे कार्यकर्ते मग अशी बोलत होते, कोणी सांगते 2 दिवसापासून आम्ही पुण्यात त्यांच्या सोबत आहे, फिरतोय, काही वेगवेगळ्या कमेंट येत आहेत. त्यानुसार आम्हाला कळतं की त्यांना कोण आश्रय तर त्यांना 100% दिलेलाच आहे कोणीतरी वाड्या नेत्यांनी. काली आम्हाला काही गोष्टी कळल्या होत्या, परंतु त्या निष्पन्न झाल्या नाही, त्यामुळे आम्ही आपल्या समोर मांडल्या नाही. पण आता ज्या काही गोष्टी आहेत त्या हजर होत आहेत 21 दिवसानंतर, म्हणजे ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. एखादा गुन्हेगार गुन्हा करून जर 21 दिवस पळतोय आणि तो आज व्हिडिओ मार्फत सांगतोय की मी गुन्हेगार नाही आणि जर मी गुन्हेगार असेल तर मला शिक्षा झाली पाहिजे, असं कोणीच होऊ शकत नाही. त्यामुळे आता
नाही नाही, आमची अशी मागणी आहे,
मग 21 दिवस लपले का? गुन्हेगार नाही तर 21 दिवस लपले काय? जर यांनी गुन्हा नाही ना केला तर यांनी लपायचं कारण नव्हतं ना काय? जर ऐका, यांनी जर कुठला गुन्हा केला नाही, हे स्वतः म्हणतात की मी कुठल्या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये. आमचा एकच प्रश्न, तुम्ही जर कुठला गुन्हा केला नाही तर तुम्ही 21 दिवस 20 दिवस तुम्ही पळून का गेला? ह्याच्या मागे काय गोड बंगाल आहे? पोलीस प्रशासनाला आम्हाला विनंती आहे की हे तर म्हणतात की आम्ही पळून गेलो नाही, आम्ही पुण्यामध्ये होतो, तर तुम्ही यांना शोधण्यामध्ये सक्षम नाहीयेत का? आज पोलीस प्रशासन एवढं सुज्ञ आहे, आता तर त्यांनी ठरवलं कुठल्याही मिनिटाला कुठलीही कारवाई होती. आज वाल्मिक कराड 2 दिवस झालं म्हणतात मी पुण्यामध्ये, आणि त्यांचेच सहकारी सांगतात की आम्ही यांच्यासोबत अक्कलकोटला होतो. म्हणजे संपूर्ण पोलिसांची आणि संपूर्ण लोकांची दिशाभूल करत नाहीयेत का?
आमची अशी मागणी आहे की आता ते झाले, हजर झाले, शरण झाले, ठीक आहे. ऑन मीडिया समोर त्यांची आहे ना, म्हणजे इन मीडिया त्यांची नार्को टेस्ट करा, सगळ्या अख्ख्या संबंध महाराष्ट्राला पाहू दे.
नार्कोटिक टेस्ट झालं.
नार्को टेस्ट केल्यावरती दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि मुख्यमंत्री साहेबांना जर खरोखरच एकदम पारदर्शक कारभार करायचा असेल तर त्यांनी नार्को टेस्ट इन मीडिया घ्यावी.
मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत.
आता आम्ही ते सांगितलं की आज गेले 15-20 दिवस हा माणूस फरार होतोय आणि त्या स्वतः इच्छेने तो हजर होतोय. त्याच्या मागे कोण आहे? याच्या मागे जे कोण मागे आहेत, ते जे कोणी गॉडफादर आहेत, त्यांना याच्यामध्ये नक्कीच गुंतवावं आणि निष्पक्षपणे पाठी चौकशी करून यांच्यावर कडक कारवाई करावी. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, हीच आमची इच्छा आहे.
या ठिकाणी सीआयडीच्या कार्यालयाबाहेर जर आपण पाहिलं तर संपूर्ण मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी वाल्मिक कराडला त्यांची चौकशी जी आहे ती अतिशय कठोर व्हावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मराठा समाजाचे बांधव जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर वाल्मिक कराड हा सीआयडीला शरण आलेला आहे आणि त्यानंतर या सीआयडी कार्यालयाच्या बाहेर मराठा समाजाचे सर्व बांधव जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि वाल्मिक कराडला कठोरात कठोर शिक्षा जी आहे ती व्हावी, त्यांचा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती या सर्व मराठा समाजाच्या बांधवांची आहे. आपल्यासोबत बांधवांचे आहेत, काय सांगाल, काय मागणी आहे?
मागणी हेच आहे की काल 22 दिवसापासून हा माणूस अटक, 22 दिवसापासून हा माणूस सापडत नाही आणि कालच
या ठिकाणी या सर्व बांधवांना ताब्यात घेण्यासाठी खरं तर पोलिसांचे पथक देखील या ठिकाणी आले. आपण पाहतोय की या ठिकाणी हे जे सर्व सीआयडी कार्यालयाबाहेर मराठा बांधव जमलेले आहेत यांना खरं तर बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी जवान जे आहेत ते आलेले आहेत. या ठिकाणी सीआयडी कार्यालयाबाहेरची संपूर्ण दृश्य आहेत. मराठा समाजाचे बांधव जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी या सर्व बांधवांना बाहेर काढण्यासाठी हे सर्व बांधव, हे सर्व जवान जे आहेत ते या ठिकाणी त्यांना बाहेर काढण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतंय. मराठा समाजाची ही मागणी आहे की जी सर्वसामान्य आरोपींना जी कारवाई केली जाते सर्वसामान्य आरोपींवरती, ज्या पद्धतीने पोलीस कार्यालयामध्ये असेल, सीआयडी कार्यालयामध्ये असेल बसवण्यात येतं, तशा पद्धतीने त्यांच्यासोबतची जी वर्तवणूक आहे ती तशी असावी. व्हीआयपी ट्रीटमेंट जी आहे ती कुठलीही या प्रकरणातील जे जे आरोपी आहेत ज्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला अशा वाल्मिक कराड यांच्या संदर्भात करू नये अशा पद्धतीची मागणी जी आहे ती या मराठा समाजाकडनं खरं तर केली जाते असं पाहायला मिळतंय. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर पाठीमागे संपूर्ण मराठा समाजाचे बांधव जे आहेत आलेले आहेत आणि माध्यमांना ते सांगतायत की या परिस्थितीमध्ये वाल्मिक कराड यांना कुठलीही यांच्यावरती कसून चौकशी व्हावी अशा पद्धतीची मागणी मराठा समाजाच्या बांधवांकडून केली जाते. या ठिकाणी पोलिसांचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या समाज बांधवांनी जर काही या ठिकाणी हायदोस माजवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी त्यांना ताब्यात देखील घेण्याची तयारी पोलीस प्रशासनाची आहे. या ठिकाणी आपण पाहतोय ही सर्व दृश्य जी आहे ते सीआयडी कार्यालयाच्या बाहेरची ही सर्व दृश्य आहेत. मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. वाल्मिक कराड यांना व्हीआयपी ट्रीटमेंट न देता त्यांना त्यांची कसून चौकशी करावी हीच एक मागणी जी आहे ती या संपूर्ण मराठा बांधवांची आहे. आपण पाहतोय की हे सर्व मराठा बांधव आलेले आहेत.
पुढं पुढं पुढं
बस दादा, काय मागणी आहे तुमची?
हो पुढं.
दादा, काय मागणी आहे तुमची?
दूध का दूध पाणी का पाणी आणि सत्य काय असेल ते बाहेर यावं. आणि एवढे दिवस जर ते स्वतःहून सरेंडर होते, मग आपलं पोलीस प्रशासन काय करत होते एवढे दिवस त्यांना पकडू नाही शकत?
तुम्हाला असं वाटतंय का त्यांना VIP treatment दिली जाते आतमध्ये?
मला नक्कीच शंका आहे, पण देऊ नये VIP treatment, त्यांना सर्वसामान्य गुन्हेगारासारखं वागवण्यात यावं.
हत्येच्या सगळ्या या आरोपींमध्ये एक खंडणी स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांना खरं तर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तेच आता स्वतःहून शरण आलेले आहेत. वाल्मिक कराड स्वतःहून शरण आलेले आहेत, काय सांगाल?
स्वतःहून शरण नाही आलेली साहेब, त्यांना स्वतःहून शरण आणायला सांगितले.
कुणी सांगितले?
हे कालच देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट आणि धनुभाऊची भेट आणि त्याच्यानंतर आज शरण, हे चुकीचं आहे. हे ह्याच्या मागे कुठं राजकारण आहे, बनाव रचलाय.
हा सगळा बनाव रचलाय, या ठिकाणी सगळा बनाव रचण्यात आलेला आहे असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणानंतर CID ची चौकशी जी आहे ती करण्यात आली होती. तर तुम्हाला असं वाटतंय का ही सगळं बनाव रचण्यात आलं होतं, जे शरण त्यांनी पत्करलंय, काय सांगा?
म्हणजे कसं,
वाल्मिक कराड हे स्वतःहून शरण आले, हे सगळं बनाव होतं असं मराठा समाज
बनावाचा काही संबंध नाहीये, बनावाचा काय संबंध आहे? ते पोलीस प्रशासनाला मदत करतायत, सहकार्यच करतायत ना, स्वतःहून हजर आले ते.
सहकार्य करतात. मराठा समाजाचे कार्यकर्ते जमा झालेले आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे हा सगळा बनाव रचण्यात आलाय.
नाही, आता तुम्ही कसं आहे, तुम्ही पत्रकार लोक आहेत, तुम्ही आता थोड्याला जाती स्वरूप देताय, हे असं योग्य नाही.
हा,
तुम्ही सुद्धा जाती स्वरूप याला देणं योग्य नाही. कसं आहे,
कराड हे स्वतःहून शरण आलेले आहेत, काय सांगाल त्यांच्या संदर्भात?
ते स्वतःहून चौकशीला समोर गेलेत, त्यांचा ह्या प्रकरणाशी कसलाही संबंध नाही.
हा,
ते याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी तर आता होणारच आहे. ते स्वतःहून आलेत, त्याच्यानंतर आता CID चौकशी करतच आहे, आपल्याला नक्कीच समजेलच आता काय आहे प्रकरण काय नाही ते लक्षात येईलच.
नक्कीच
पण walmik anna karad यांचा याच्याशी कसलाही प्रकारचा संबंध नाही.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी कराड समर्थक देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कराड हे स्वतःहून शरण आलेले आहेत, त्यामुळे त्यांची व्यवस्थित चौकशी होईल आणि या चौकशी अंती ते निर्दोष असतील असं मत जे आहे ते या सर्व वाल्मिक कराड यांचे जे समर्थनार्थ या ठिकाणी जमलेले लोक आहेत त्यांच्याकडनं खरं तर सांगण्यात येत आहे. आणि या ठिकाणी मराठा समाजाचे देखील बांधव जमलेले आहेत. वाल्मिक कराड यांची कसून चौकशी करण्यात यावी, CID ने त्यांच्या संदर्भात कुठलाही हलगर्जीपणा करू नये अशा पद्धतीची मागणी जी आहे ती सर्व मराठा समाजाची आहे. आणि या ठिकाणी हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि वाल्मिक कराडला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी सीआयडीने प्रयत्न करावे असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणानंतर सीआयडी देखील आता त्यांची चौकशी कारवाई जी आहे ते त्यांची सुरू आहे. या ठिकाणी जवान जे आहेत ते आलेले आहेत. या सर्व समाज बांधवांना बाजूला काढण्यासाठी हे सर्व जवान जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण पाहतोय की हे सर्व समाज बांधव जे आहेत मराठा समाजाचे, त्यांना बाहेर काढण्यासाठी आता हे पोलिसांचे जवान जे आहेत महाराष्ट्र पोलिसांचे ते या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर सीआयडी मध्ये आल्यानंतर स्वतःहून शरण आल्यानंतर त्यांची व्यवस्थित चौकशी व्हावी अशाच प्रकारचं मागणी जी आहे ती या संपूर्ण मराठा समाजाची आपल्याला पाहायला मिळते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.